मित्रांनो, आताच अ, थोड्या वेळापूर्वी मथुर आलेला मैदानामध्ये आपल्या राजेश दादांनी व्हिडिओ टाकलेले आहे. मथुर आता निघतोय शर्यतीसाठी सज्ज आहे. आता तोंड वगैरे करतील आणि मथुरला काढतील शर्यतीसाठी. आज अ, मला तर वाटतं दोन शर्यती होतील, कारण का अ, फेरा पण झालेला आणि उसटण्याचं मैदान बोललं तर आणि बॅनरवरती जमलेलं असल्याच्यानंतर आपल्याला नेहमी मथुरच्या दोन शर्ती बघायला भेटतात. अ, इकडे अर्जुन पण आणलेला आहे. अ, शुभम दा बघू, शुभम दादाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा असतील. अ, मथुर सज्ज आहे शर्तीसाठी. अ, आज दोन शर्यती होणार आहेत. अ, तसंच आपला सर्वांचा लाडका बकासूर देखील येणार आहे. चांगले चांगले शर्यती आपल्याला बघायला भेटणार आहे आज. अ, शुभम दाला चला शुभेच्छा देऊ जरा. मित्रांनो, मित्र परिवारात मला तर वाटतं संध्याकाळची सोय शंभर टक्के होणार आहे. शुभम दादाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा शुभम दादा.
धन्यवाद भाऊ.
अ, दादा, कसं काय नियोजन आजचा?
नियोजन टॉपचंच आहे.
हां,
बघूया आता एक पाच मिनिटामध्ये काढतो गाडी.
ओके, लगेच निघणार आहे का? फेरावून पडलं एक रायफल सोबत सोबत.
हा, हो, फेरा झालाय, आता बैल काढायचं शर्यतीला.
ओके, चालेल, शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
आज मित्र परिवार पण सगळा आहे आणि आज चांगला एक खुशीचा आनंदाचा दिवस आहे. मथुरकडनं नक्कीच अपेक्षा असणार आहे गुलालाची. अ, शुभेच्छा असतील. आता काढतायत लगेच, त्याच्यामुळे शुभम दादाशी जास्त काही बोलत नाही आहे. नंतर आपल्याला थोड्या वेळानंतर आपण मुलाखत पण घेऊ. शुभेच्छा मथुरला. बकासूर पण येतं, बकासूरची एंट्री दाखवतो आता.